नमस्कार मित्रांनो, घाटे अळी ही हरभरा पिकाची प्रमुख कीड असून या किडीची मादी पतंग पानावर, कोवळ्या शेंड्यांवर, कळ्यांवर व फुलांवर एकरी अंडी घालते. ही अंडी खसखसीच्या दाण्यासारखी दिसतात. त्यातून 2 ते 3 दिवसात अळी बाहेर पडते. ही अळी पानावरील हरितद्रव्ये रखडून खाते. त्यामुळे पाने प्रथम पिवळसर पांढुरकी होऊन वाळतात व गळून पडतात. थोड्या मोठ्या झालेल्या अळ्या संपूर्ण पाने व कोवळी देठे खाऊन फस्त करतात. त्यामुळे झाडावर फक्त फांद्याच शिल्लक राहतात. तर पुढे पीक फुलोऱ्यावर आल्यावर या अळीचा प्रादुर्भाव वाढतो, म्हणजेच जास्त अळ्या होतात व अळ्या प्रामुख्याने फुले व घाट्याचे नुकसान करतात. मोठ्या झालेल्या अळ्या घाट्याला छिद्र करून आतील दाणे खाऊन टाकते आणि पोखरतात. एक अळी साधारण 30 ते 40 घाट्यांचे नुकसान करते. तर या घाटे अळीचा बंदोबस्त कसा करायचा ते बघू. तर शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे प्रति एकरी 20 पक्षी थांबे लावावेत, म्हणजेच बुजगवणे लावावे. घाटे अळीच्या सर्वेक्षणासाठी प्रति एकरी 2 कामगंध सापळे लावावेत आणि हरभरा पीक फुलोरा अवस्थेत असताना 5% लिंबोळी अर्काचा किंवा 300 ppm ॲझाडिरेक्टिन 50 मिली प्रति लिटर प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. आणि अळी अवस्था लहान असताना HANPV 500 LE विषाणूची 10 मिली प्रति 10 लिटर पाणीमध्ये 200 म्हणजेच मिली प्रति एकर याप्रमाणे फवारणी करावी. तर किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर इमामेक्टिन बेन्झोएट 5% आणि 4.5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकर 88 ग्रॅम किंवा क्लोरॅन्ट्रानिप्रोल 18.5% -3 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकर 60 मिली किंवा फ्लुबेडायमाइड 20% -5 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे प्रति एकरी 125 ग्रॅम फवारणी करावी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.